नमस्कार मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकजण कधी ना कधी कोणावर कोणा ना कोणावरती प्रेम करतच असेल किंवा झालं देखील असेल. मग ते एकतर्फी पण असू शकतं. या एकतर्फी प्रेमात ती मुलं किंवा पुरुष असतात ज्यांना असं वाटतं की ते ज्या स्त्रीवरती, ज्या मुलीवरती प्रेम करतात ते ती त्याच्यावरती प्रेम करते का नाही माहीत नाही, पण जिच्यावर तुम्ही प्रेम करता काय माहीत कदाचित ती पण तुमच्यावर प्रेम करत असेल. ही गोष्ट तिच्या इशाऱ्यांमधून ती सांगण्याचा प्रयत्न तिने केला देखील असेल, मात्र ते इशारे तुम्हाला समजत नसतील. तर चिंता करू नका मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण आज हे जाणून घेणार आहोत की त्या स्त्रीचे असा कोणते इशारे आहेत ज्यावरून तुम्ही समजू शकता की ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, स्व मुलींचा स्वभाव लाजाळू असतो, म्हणून ती ज्याला पसंत करते त्याला फेस टू फेस सांगू शकत नाही. ती मुलगी असे काही इशारे किंवा हिंट देत असते ज्याच्या मदतीने ती तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत असते की तुम्हाला ती पसंत करते. मित्रांनो, मुलींची इच्छा समजू शकता. जर तुम्ही एखाद्या मुलीला इम्प्रेस करू इच्छित असाल तर तर तुम्ही तिने दिलेल्या इशाऱ्यांमधून समजून घ्यायला हवं की ती मुलगी तुम्हाला पसंत करते. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते इशारे. मुलगी तुम्हाला पाहून लाजत असेल. मित्रांनो, जर मुलगी तुम्हाला पसंत करते तेव्हा ती तुम्हाला पाहून लाजते, तेव्हा समजून जा की ती तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, दुसरा संकेत म्हणजे जी मुलगी तुमची काळजी घेत असेल, पण हे पण एक खूप महत्त्वाचा इशारा आहे. ती तुम्हाला पसंत करते तर मित्रांनो खूप काळजी घेते. नाहीतर आजकाल कोण कोणाची एवढी काळजी करत नाही, कारण कोणाजवळ एवढा टाईम नाही की स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याची काळजी घेतील. हा पण एक सिग्नल आहे की ती तुम्हाला पसंत करते, कारण मुली स्वतःपेक्षा जास्त त्यांच्या आवडीच्या व्यक्तीची काळजी घेतात. म्हणून मित्रांनो, हे नोटीस करा की मुलगी तुमची काळजी घेते की नाही. नंबर तीन, सारखं सारखं हसणं. मित्रांनो, ही पण एक हिंट आहे. जी मुलगी सारखं सारखं हसते, तिच्या तुम्हाला चोरून चोरून पाहते आणि तिच्या चेहऱ्यावर तुम्ही दिसतात एक वेगळी चमक येते, ती मुलगी तुमच्यावरती प्रेम करत असते किंवा तुमच्याकडे ती आकर्षित झालेली असते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.